रायगडच्या पालकमंत्रीपदावरून तटकरेंनी Shiv Sena वर निशाणा साधलाय. संख्याबळावर दोन हजार बावीस मध्ये सीएम निवडला गेला का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. राजकारणात सगळं काही संख्येवर ठरत नसतं. टू the point या मुलाखतीतून तटकरेंनी Shiv Sena वर टीका केलेली आहे. रायगडचा पालकमंत्री आमदारांच्या संख्येवरून ठरवण्यास विरोध करण्यात आलेला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावर Shiv Sena नं ठोकलेल्या दाव्यावरून Sunil Tatkare यांनी Shiv Sena वर टीका केली आहे. संख्याबळावर पालकमंत्रीपद मागता दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्रीपद संख्याबळावर ठरलं गेलं होतं का असा सवाल तटकरेंनी उपस्थित केलाय. Zee चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांच्यासोबतच्या टू the point मुलाखतीमध्ये त्यांनी Shiv Sena वर निशाणा साधलाय.
त्यांचं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये आमदार आमचे जास्त आहेत, त्यामुळे पालकमंत्रीपदावर आमचा दावा आहे.
एक असं आहे की दोन तीन भाग येतात, सर्वच इथे उघड करणं काही योग्य नाही. कुठली गोष्ट संख्येवरती ठरत नाही. संख्येवरती ठरलं असतं तर मुख्यमंत्री संख्येवरती ठरला गेला असता अडीच वर्षापूर्वी, तर कसं वेगळा निकाल दिसला असता.
सरकारचं सुरू.
Zee चोवीस तास.